नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर वणी नाशिक रोडवर अल्टो गाडी क्रमांक MH 04 DY 6642 व एका मोटारसायकलचा अपघात झाला असून अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूच्या पाणी असलेल्या नाल्यामध्ये पलटी झाली. सदर अपघातात अल्टो गाडीमधील देविदास पंडित गांगुर्डे वय वर्ष 28, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, मनीषा देविदास गांगुर्डे वय 23, राहणार सारसोळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, उत्तम एकनाथ जाधव वय 42 वर्ष, राहणार कोशिंबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, अलका उत्तम जाधव वय 38 वर्ष, राहणार कोशिंबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, दत्तात्रय नामदेव वाघमारे वय 45 वर्ष, राहणार देवपूर देवठाण, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, अनुसया दत्तात्रय वाघमारे वय 40 वर्ष, राहणार देवपूर देवठाण, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, भावेश देवीदास गांगुर्डे वय 2, राहणार सारसोळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक असे सर्व 7 जण मयत झाले असून मोटारसायकलवरील इसम नामे मंगेश यशवंत कुरघडे वय 25, अजय जगन्नाथ गोंद वय 18 वर्ष, राहणार नडगेगोट, तालुका जव्हार, जिल्हा पालघर, सध्या राहणार भोला पिंपळगाव सातपूर हे जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे दाखल केले आहे. यातील अल्टो गाडीतील मयत हे त्यांच्या नातेवाईकांच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाकरता नाशिक येथे गेलेले होते. ते परत त्यांचे गावी जात असताना सदरचा अपघात झालेला आहे. अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूला पाणी असलेल्या नाल्यामध्ये पलटी झाल्याने व आतील इसमांना बाहेर निघता न आल्याने त्यांच्या नाकातोंडात पाणी जाऊन बुडून मृत्यू पावल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. अल्टो कार रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतातील पाण्याने भरलेल्या खड्ड्यात पडल्याने कारमधील प्रवाशांचा गुदमरून मृत्यू झाल्याचा अंदाज. रात्री 12च्या सुमारास अंधारात झालेला अपघात असल्याने मदतकार्याला विलंब लागल्याचा दावा. मृतांमध्ये 6 वयस्कर आणि 2 वर्षाचा बाळाचाही समावेश आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी दिलीप निकमसह तृप्ती भोईर, वाशी, नाशिक.